ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला हरिनाम गाता, संसार केला हरिनाम गाता, पोटी आले सोपान काका, पोटी आले सोपान काका. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला हरिनाम गाया, पोटी आले निवृत्ती राया. संसार केला हरिनाम गाया, पोटी आले निवृत्ती राया. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई. संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. एका जनार्दनी संसार केला, देह इंद्रायणी वाईला. एका जनार्दनी संसार केला, देह इंद्रायणी वाईला. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले हो ज्ञानेश्वर. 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 ज्ञानेश्वर महाराज की जय.